माझ्या मोठ्या बहिणीचं, सुनीताचं लग्न होऊन एक वर्ष झालं होतं. दीदी खूप सुंदर आहे आणि जीजू सुद्धा खूप धष्टपुष्ट आहेत. लग्नानंतर ती आमच्या घरी कमीच यायची, कारण जीजूंना दीदीशिवाय अजिबात करमत नव्हतं. दीदी आणि जीजू एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि ते एकमेकांव्यतिरिक्त राहू शकत नाहीत, हे मला त्या दिवशी कळलं जेव्हा दीदी दिवाळीसाठी आमच्या घरी आली होती. दीदीला येऊन एक आठवडा झाला होता, पण जीजूंचे फोन दिवसभरातून अनेक वेळा येत असत. दीदी त्यांना नेहमी म्हणायची की इतक्या लवकर कसं याल, मला काही दिवस इथे राहू द्या, पण तुम्ही फोनवर अशा गोष्टी करता की मलासुद्धा तुमची खूप आठवण येते. एक दिवस अशीच दीदी जिजूंशी बोलत असताना आई आली आणि दीदीने फोन ठेवला. आईने दीदीला स्वयंपाकघरात बोलावून घेतलं, कारण दिवाळीसाठी लाडू, चिवडा, करंजी वगैरे बनवायचे होते. आम्ही सगळ्यांनी मिळून संध्याकाळपर्यंत अर्ध्या गोष्टी बनवल्या होत्या आणि बाकीचे पदार्थ दुसऱ्या दिवशी बनवायचे ठरवले. संध्याकाळ झाली होती आणि मी खिडकीतून बाहेर पाहत होते, तेव्हा मी पाहिलं की जीजू बाहेर उभे आहेत. मी पटकन दीदीला हाक मारली. दीदी बाहेर येताच म्हणाली, तुम्ही खरंच आलात. मला वाटलं फोनवर तुम्ही उगाच बोलला होता. इतक्यात आईसुद्धा आली आणि म्हणाली, जावई बापू तुम्ही अचानक, कोणतीही पूर्वसूचना नाही, आधी सांगितलं असतं तर तुमच्यासाठी तयारी केली असती. जीजू म्हणाले, नाही सासूबाई, मी कामासाठी शहरात आलो होतो, म्हणून विचार केला की तुम्हाला भेटून जातो. आई म्हणाली, आत्ताच जाण्याची गोष्ट करू नका. आत्ता आला आहात तर जेवण करून आराम करून सकाळी जा. मी तुम्हाला आत्ता अजिबात जाऊ देणार नाही. जीजू काही बोलले नाहीत आणि मलाही माहीत होतं की जीजू जाण्यासाठी आलेले नाहीत. इतक्यात दीदी पाणी घेऊन आली आणि जीजूंना पाणी देत हळूच पुटपुटली, मला चांगलं माहीत आहे की तुम्ही कशासाठी आला आहात. एक आठवडासुद्धा माझ्याशिवाय राहू शकला नाहीत. जीजू हसून म्हणाले, तू आहेस तशीच. हे ऐकून दीदी लाजली आणि हसून तिथून निघून गेली. थोड्या वेळाने जेवण तयार झालं. मग आम्ही सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि गप्पा मारत काही वेळ घालवला. आईने जीजूंची सोय बाजूच्या खोलीत केली होती आणि सगळ्यांना झोपण्याची तयारी करायची होती. माझी आई तिच्या खोलीत झोपायला गेली होती, पण मी, दीदी आणि जीजू अजूनही सोफ्यावर बसून टीव्ही बघत होतो. टीव्हीवर हम आपके हे कौन चित्रपट मूव्ही सुरू होता, जो मला आणि दीदीला खूप आवडायचा. थोड्या वेळाने जिजूंनी जांभई देत म्हटलं, बापरे, मला खूप झोप येत आहे. दीदीने मनातल्या मनात हसून उत्तर दिलं, मग जा ना बाजूच्या खोलीत. तुमचं अंथरूण लावलेलं आहे, आराम करा, मी मूव्ही बघून नंतर येते. जिजूंचा चेहरा पाहण्यासारखा होता. ते थोडेसे खिजून खोलीकडे निघून गेले. मला आणि दीदीला हसू येत होतं, पण आम्ही काही बोललो नाही. आम्ही दोघी मूव्ही बघण्यात मग्न होतो. थोड्या वेळाने दीदी मला म्हणाली, गुडिया, मलाही आता झोप येत आहे, मी पण झोपायला जाते. मी लगेच तिला म्हटलं, हो दीदी, तू पण गेली तर मला भीती वाटेल. रात्री मला एकटं भीती वाटते, हे तुला माहीत आहे ना. दीदी थोडी विचारात पडली आणि म्हणाली, ठीक आहे, थोडा वेळ थांबते.
त्याचवेळी जिजूंनी त्यांच्या खोलीतून आवाज दिला, सुनीता, मला पाणी पाहिजे. दीदीने लगेच मला म्हटलं, थांब गुडी, मी तुमच्या जिजूंना पाणी देऊन येते. मी म्हटलं, ठीक आहे, पण लवकर ये. मग दीदी स्वयंपाकघरातून पाण्याची बाटली घेऊन जिजूंच्या खोलीत गेली. मी विचार केला की दीदी लगेच येईल, पण पाच मिनिटे झाली तरी दीदी आली नाही. संपूर्ण घरात मला कोणी दिसत नव्हतं, म्हणून मी घाबरून दीदीला हाक मारली. थोड्याच वेळात दीदी खोलीतून बाहेर आली. तिची साडी थोडी विस्कटलेली होती, केस विखुरलेले होते आणि श्वास जोरात चालला होता. मी घाबरून विचारलं, दीदी, एवढा वेळ का लावलास? मला भीती वाटत होती. दीदी हसून म्हणाली, अरे काही नाही, तुमच्या जिजूंना खूप तहान लागली होती, म्हणून पाणी देण्यात थोडा वेळ लागला. इतक्यात जीजू खोलीतून बाहेर आले आणि म्हणाले, अरे, माझ्या फोनची बॅटरी संपणार आहे, तू माझ्यासाठी चार्जर आणतेस का? दीदीने उत्तर दिलं, ठीक आहे, बघते, तुम्ही इथेच थांबा. पण जीजू म्हणाले, अरे तूच घेऊन ये, मी खोलीतच थांबतो. असं म्हणत ते परत खोलीत निघून गेले. दीदी माझ्या खोलीत गेली आणि तिथून माझा फोन चार्जर घेऊन जिजूंना देण्यासाठी त्यांच्या खोलीत गेली. मी विचार केला की चार्जर देऊन ती लगेच परत येईल, पण थोडा वेळ गेला तरी दीदीचा काही पत्ता नव्हता. मी पुन्हा एकदा दीदीला हाक मारली, पण कोणताही प्रतिसाद आला नाही. मी समजून गेले की कदाचित चार्जर लावून त्या फोन चार्ज करण्यात व्यस्त असतील. मला थोडी भीतीसुद्धा वाटत होती, म्हणून मी टीव्ही बंद केला आणि माझ्या खोलीत झोपायला गेले. पण मला झोप येत नव्हती, म्हणून मी अंथरुणावर होऊन माझा फोन वापरू लागले. साधारण अर्ध्या तासानंतर माझा फोन बंद झाला. त्याची बॅटरी संपली होती. मी इकडे तिकडे चार्जर शोधू लागले, तेव्हा मला आठवलं की माझा चार्जर तर दीदी घेऊन गेली आहे. आता मी द्विधा मनस्थितीत होते की चार्जर घ्यायला जावं की नाही. मला झोप येत नव्हती आणि कंटाळाही आला होता, म्हणून मी विचार करू लागले की एकदा जाऊन बघून घेऊ की जिजूंचा फोन किती चार्ज झाला आहे. पण खोलीत जायचं की नाही हा विचार माझ्या डोक्यात फिरत होता. मला खूप कंटाळा आला होता आणि फोनशिवाय वेळ घालवणे कठीण वाटत होतं. शेवटी मी चार्जर घेण्यासाठी जीजू आणि दीदीच्या खोलीकडे निघाले. मी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर तो आतून बंद होता. खिडकीसुद्धा आतून पूर्णपणे बंद होती, पण खोलीच्या आतून हलकासा प्रकाश बाहेर येत होता, जो काचेच्या खिडकीतून दिसत होता. म्हणून मी विचार केला की ते झोपलेले नसतील. मी काही क्षण थांबले, मग दीदीला आवाज दिला. पहिल्यांदा कोणताही प्रतिसाद आला नाही, म्हणून मी दुसऱ्यांदा पुन्हा आवाज दिला. तेव्हा दीदीचा आवाज आला, काय आहे? कशाला त्रास देते आहेस यावेळी? मी म्हटलं, दीदी, माझा फोनचा चार्जर आत राहिला आहे. माझा फोन बंद झाला आहे. मला चार्जिंग करायची आहे. जर जिजूंचा फोन चार्ज झाला असेल तर मला चार्जर दे. दीदीने थोडासा चिडलेला आवाज केला, अरे नाही झाला आहे फोन चार्ज. तुझ्या जिजूंचा फोन चार्ज व्हायला खूप वेळ लागतो. चार्जिंग तर आत्ताच सुरू झाली आहे. तू जाऊन झोप, त्रास देऊ नकोस. मी म्हटलं, दीदी, फक्त दहा मिनिटांसाठी चार्जर दे. माझा फोन फास्ट चार्जिंग करतो. दीदीने उत्तर दिलं, ठीक आहे बाबा, आणते. तू तुझ्या खोलीत जा. मग मी माझ्या खोलीत परतले. थोड्या वेळाने दीदी चार्जर घेऊन आली आणि म्हणाली, हा घे तुझा चार्जर.
आता त्रास देऊ नकोस. मी चार्जर घेतला तेव्हा माझी नजर दीदीवर पडली. मी आश्चर्याने विचारलं, दीदी, तुम्ही हे काय घातलं आहे? हा तर जिजूंचा शर्ट आहे. तुम्ही तर साडीत होता ना? दीदी अडखळत म्हणाली, चूप, तू आता जात आहेस की नाही? हे बोलून दीदी परत खोलीत निघून गेली. मी चार्जरने माझा फोन चार्ज करायला सुरुवात केली आणि फक्त पंधरा मिनिटात माझ्या फोनची बरीच बॅटरी चार्ज झाली होती. मग मी विचार केला की आता चार्जर परत घेऊन जाते. जर दीदी झोपली असेल तर मी स्वतः जिजूंचा फोन चार्जिंगवर लावून देईन. मी चार्जर घेऊन दीदी आणि जिजूंच्या खोलीकडे गेले. यावेळी दरवाजा थोडासा उघडा होता. कदाचित घाईत बंद करायला विसरली असेल. मी दरवाजा उघडला आणि आत पाऊल टाकताच माझ्यासमोर असं दृश्य होतं जे मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. माझे डोळे विस्फारले गेले. माझ्याकडून ही खूप मोठी चूक झाली होती. मला आत येण्यापूर्वी आवाज द्यायला पाहिजे होता. हा एक विवाहित जोडपा आहे हे मी कसं विसरू शकले? त्या दोघांना पाहून मला खूप शरम वाटत होती, पण दीदी आणि जिजूंना मी दारात उभी राहून त्यांना पाहत आहे याचा जराही अंदाज नव्हता. अचानक जिजूंची नजर माझ्यावर पडली आणि त्यानंतर जे घडलं ते जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्हाला एक मोठा धक्का बसेल. कथेचा पुढचा भाग जाणून घेण्यासाठी तयार रहा. जर तुम्हाला हा पहिला भाग आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेचा दुसरा भाग लवकरच तुमच्यासमोर घेऊन येईन. फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझं काम आहे कथेचा पुढचा भाग तुमच्यापर्यंत पोहोचवणं. व्हिडिओवर पाचशे लाईक्स होताच भाग वजा दोन येईल. तोपर्यंत धन्यवाद.